नमस्कार इंडिया, मी शोभा घाटगे, राहणार कबनूर. मी ए डब्ल्यू पी एलमध्ये रँक प्लॅटिनम या रँकवर काम करत आहे. अ, मी दीड वर्ष झालं अनेक आजारावर आपले प्रोडक्ट दिले, जबरदस्त रिझल्ट घेतला. पण टाकळीवाडी गावातील अ, दिव्या कुंभार यांना मुलं होण्यासाठी आपण आपले प्रोडक्ट दिलेले, त्यांच्याकडून अप्रतिम जबरदस्त असा आपण रिझल्ट पाहूया. मॅडम, आपले नाव कसे?
माझे नाव दिव्या सौरभ कुंभार. हे माझे मिस्टर अ, सौरभ कुंभार. मी टाकळवाडी या गावात राहते. तर मी ए डब्ल्यू पी एलचे प्रोडक्ट शोभा मॅ- शोभा घाटगे या मॅडमांच्या माध्यमातून घेतले आणि गे गेले मी पाच वर्ष झाले आमच्या लग्नाला. पाच वर्ष मी कागल, इचलकरंजी या दवाखा या अ, या ठिकाणी दवाखान्यात दाखवून मला कोणताही रिझल्ट आलेला नाही. तर ए डब्ल्यू पी एलचे प्रोडक्ट खाऊन मला तीन महिन्यात असं रिझल्ट आलेला आहे उत्तम असा. तर ए डब्ल्यू पी एलचे प्रोडक्ट तुम्हीही वापरून अ, पहा, तुम्हालाही रिझल्ट उत्तम लागेल. अ, एवढं बोलून <laughs> मी माझे दोन शब्द संपवते. Thank you.
बघा अं, बघा फायटर्स, मी या मॅडमांना कोणते कोणते प्रोडक्ट प्रोडक्ट दिले होते. क्लोरोडॉक, गायनाडॉक, थंडर ब्लास्टर, ओ ओबिओडॉक, पाच डॉग पावडर आणि वुमन वेलनेस टॅबलेट.